मुंबईमध्ये अजित पवारांच्या कार्यालयाबाहेर बॅनरबाजी झालेली आहे. मुंबईमधलं अजित पवारांचं कार्यालय आणि या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला बॅनरबाजी बघायला मिळते आहे. सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर्स हे आता मुंबईमध्ये झळकलेले आहेत.
मुंबईमध्ये झळकतात.
हे वैशिष्ट्य आहे म्हणजे या सगळ्याचं. निकालाआधीच सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर झळकलेले आहेत. प्रचंड बहुमतानं त्यांचा विजय झालेला आहे. तमाम बारामतीकरांचे मनपूर्वक आभार सुद्धा मानलेले आहेत. म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या विजयाबद्दल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं बारामतीकरांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. पण आपल्याला बघायचं आहे, बॅनरबाजी जरी झालेली असते म्हणजे असेच जे बॅनर्स आहेत यामिनी, ते दुसऱ्या बाजूनं सुप्रिया सुळे यांचे सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये लागलेले होते.
यांचे सुद्धा लागले आहेत.
मात्र वैशिष्ट्य हे आज निकालाचा दिवस आहे.
हो.
निकालाच्या दिवशी baramatiमध्ये नाही तर मुंबईमध्ये बॅनर्स लागलेत. प्रतिनिधी अजय आपल्या सोबत आहेत.
हो.
थेट अजय माने यांच्याकडे जाऊयात. अजय, निकालापूर्वीच कार्यकर्त्यांनी निकाल लावून टाकलाय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर निकालापूर्वीच कार्यकर्त्यांनी आता सुनेत्रा पवार यांचा निकाल लावलाय का अशा चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. कारण की सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर तेही थेट जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पक्षप्रमुख पक्ष कार्यालय मंत्रालयासमोर त्याच्या इथे लावण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर थेट सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना प्रचंड मताने विजय मिळवून दिल्याबद्दल तमाम बारामतीकरांचा मनपूर्वक आभार असं जे ते वक्तव्य त्याच्यावर असे जे ते या बॅनरवर मांडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीत ही बाब महत्वाची आहे की अद्याप मतमोजणी जी आहे ती सुरू झालेली नाहीये आणि त्याच्या आधीच उत्साह जो आहे तो सुनेत्रा पवार यांच्या विजयाचा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की पक्ष कार्यालयाच्या बाहेर जो आहे तो बॅनर लावलेला आहे. त्यामुळे जरी कुठलाही उत्साही कार्यकर्त्यांनी बॅनर लावला असेल तो ह्यो कार्यालयातून किंवा पक्ष कार्यालयाला या बॅनरला मान्यता दिली का हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण की अद्यापही एकही मतपेटी जे खोलली गेलेली नाही, त्याला तासभर आता अजून वेळ आहे आणि त्याच्यानंतर 8 वाजता पहिली मत.